मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करतो. तुम्ही सुद्धा जर maratha विद्यार्थी असाल आणि तुम्हाला जर दहा टक्के आरक्षणाचा शैक्षणिक क्षेत्रामध्ये लाभ घ्यायचा असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला जी काही S E B C certificate आणि एन सी एल सर्टिफिकेट मागितले जाते. तर आज या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कुठेही न जाता फक्त घर बसल्यामध्ये आपले सरकार सेवा पोर्टलच्या माध्यमातून फक्त तीन दिवसामध्ये कशा पद्धतीने काढलं जाते याबद्दलची ए टू झेड माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बरेच जण म्हणतात की आपल्या सरकार सेवा पोर्टलवर अप्लाय केलेले डॉक्युमेंट मिळत नाही, तर मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये जी काही माहि-, माहिती सांगितलेली आहे अशा पद्धतीची माहिती तुम्हाला संपूर्ण यूट्यूबवर एकाही व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला प्रूफ दाखवणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, जेणेकरून जे कोणी आपले गरजू विद्यार्थी असतील, maratha विद्यार्थी असतील, ज्यांना आरक्षणाचा लाभ घ्यायचा असेल त्यांच्यामध्ये ही माहिती पोहोचवण्यात मदत होईल. चला तर या वेबसाईटवरती यायचं आहे मित्रांनो आणि अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. अकाउंट कोणाच्या नावाने तयार करावं लागते, कशा पद्धतीने तयार करावं लागते याबद्दलची माहिती तुम्हाला खाली कमेंटमध्ये लिंक मिळेल, या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. इथे जास्त आपला वेळ जाणार नाही म्हणून मी हे पार्ट स्किप केलेला आहे अकाउंट ओपनिंगचा, तर ते तुम्ही तेवढा व्हिडिओ पाहून घ्या आणि लॉग इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला रेव्हेन्यू सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे किंवा इथे साईडला सर्चसुद्धा तुम्ही करू शकता अशा पद्धतीने, किंवा रेव्हेन्यू सर्व्हिसेसमध्ये आल्यानंतर रेव्हेन्यू सर्व्हिस सिलेक्ट करून यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या सर्व्हिसेस आहेत ते पाहू शकता. यामधून आपल्याला जे काही नॉन क्रिमिनलची सर्व्हिस आहे ते सिलेक्ट करायचे आणि प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. नवीन टॅबवरती तुम्ही रिडायरेक्ट व्हाल, यानंतर लेफ्ट साईडला सर्व्हिस लिस्ट आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जी काही सर्व्हिस आहे ते सिलेक्ट करून घ्यायची आहे नवीन इथे टॅबवरती आल्यानंतर. यानंतर या ठिकाणी तुम्ही जी काही डिटेल आहे ते पाहू शकता, कोणकोणते डॉक्युमेंट देऊ शकता, I D प्रूफमधून कोणते डॉक्युमेंट देऊ शकता, ॲड्रेस प्रूफमधून कोणते देऊ शकता आणि मॅन्डेटरी डॉक्युमेंटमध्ये कोणते देऊ शकता. एकवीस दिवसाचा कालावधी असतो, परंतु त्या आधीच मिळते, एस डी ओ इश्यू करते डॉक्युमेंट. त्यानंतर आता आपल्यासमोर ॲप्लिकेशन फॉर्म ओपन झालेला आहे. आता आपल्याला कास्ट सर्टिफिकेटमधून non creamy layer रिन्युअल आणि non creamy layer हे दोन ऑप्शन दिसतील. यापैकी आपल्याला non creamy layer खालचं ऑप्शन सेकंड नंबरचं जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर आता इथे काही माहिती अगोदर येऊन जाईल, ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलं असेल त्यांचं इथे तुमच्या पॅरेंट्सची माहिती इथे येऊन जाईल. यामध्ये फक्त सॅल्युटेशन सिलेक्ट करून घ्यायचं आहे. काही प्रायव्हसी पॉलिसीमुळे इन्फॉर्मेशन काही ब्लर केलेली आहे तेवढं तुम्ही समजून घ्या. त्यानंतर इंग्लिशमध्ये नाव ऑटोमॅटिक येईल, इंग्लिशमध्ये नाव आणि मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल ॲप्लिकंटचं नाव. त्यानंतर त्यांच्या फादरचं नाव टाकायचं आहे आणि मराठीमध्ये सुद्धा ऑटोमॅटिक येऊन जाईल. डेट ऑफ बर्थ ऑटोमॅटिक येईल, एज ऑटोमॅटिक येईल, मोबाईल नंबर इथे दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला ॲड्रेस सेक्शनमध्ये यायचं आहे आणि ॲड्रेस प्रूफवर जो काही ॲड्रेस असेल तो ॲड्रेस इथे टाकायचा आहे. तुमच्या गावाचं जे काही नाव असेल ते, तुमचा तालुका आणि गावाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या गावाचा किंवा शहराचा पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर रिजन ऑफ इथे पाहू शकता relation of beneficiary with appli, यामध्ये मुलीसाठी काढायचं असेल तर डॉटर ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे, मुलासाठी काढायचं असेल तर सन ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर वर जो ॲड्रेस तुम्ही टाकला हा परमनंट ॲड्रेस असेल तर येस करायचा आहे.
त्यानंतर खाली जे तुम्हाला कास्टची लिस्ट दिसेल या लिस्टमधून तुमचा maratha कास्ट कुठे आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचे आहे शोधून आणि त्यानंतर SEBC कॅटेगरीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. व्हॅलिडेशन ड्यु ड्युरेशनमध्ये थ्री इयर सिलेक्ट करायचं आहे आणि N C L certificate format आहे ते एन सी यामध्ये N C L certificate required part A and part B हा फॉर्मॅट आहे आणि खाली N C L certificate required only part B. तर आपल्याला दोन्ही पार्ट पाहिजे ए आणि बी, म्हणून पहिला ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली यायचं, आता इथे उत्पन्नाचा डिटेल टाकायची आहे. तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढावा लागतो, तो कसा काढायचा याचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आणखीनसुद्धा व्हिडिओ आपण इथे अपलोड करणार आहोत. तर यामध्ये बघा अशा पद्धतीचा हे दाखला असतो, याच्यावरती तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार अशा पद्धतीने मी उत्पन्नाचा दाखला आधीच काढून घेतलेला आहे, तर त्यामुळे तशा पद्धतीची तिथे माहिती टाकलेली आहे. तुम्हाला सुद्धा तशाच पद्धतीने तीन वर्षाचं उत्पन्न टाकायचं आहे तहसीलदार दाखल्यावरती बघून. त्यानंतर खाली यायचं रिझनमध्ये एज्युकेशन इथे सिलेक्ट करायचं, आपल्या एज्युकेशनसाठी पाहिजे आणि do you need ॲफिडेविटमध्ये इथे ॲफिडेविट नको मला म्हणून मी नो केलं. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करून सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर मगाशी इथे जे काही बेनिफिशियरी मी सिलेक्ट केला होता, परंतु बेनिफिशियरी डिटेल टाकायसाठी ऑप्शन आलं नव्हतं, म्हणून मी इथे पुन्हा एकदा बेनिफिशियरी जे काही रिलेशन आहे ते सिलेक्ट केलं आणि त्यानंतर बेनिफिशियरी डिटेलचं एक ऑप्शन आहे ते इथे अवेलेबल झालेलं आहे. तर हे माहिती टाकणं अनिवार्य आहे तुम्हाला बेनिफिशियरी डिटेल, कारण की ही माहिती प्रिंट करून येत असते सर्टिफिकेटवरती. तर इथे बेनिफिशियरी नेममध्ये जे काही मुलगा असेल, मुलगी असेल त्यांचं नाव टाकायचं आहे. सॅल्युटेशन निवडून इंग्लिशमध्ये टाकल्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिक नाव येऊन जाते. मराठीमध्ये काही मागं पुढं झालं थोडंसं तर काही टेन्शन घ्यायचं काम नाही, कारण की सर्टिफिकेट हे आपलं इंग्लिशमध्ये येते, तर इंग्लिशमध्ये नाव व्यवस्थित टाका. बाकीची सर्व माहिती एकदा चेक करून घ्यायची आहे. सर्व माहिती बरोबर असेल तर खाली येऊन तुम्हाला सेव्हवरती क्लिक करायचं आहे. तर मी पुन्हा एकदा माहिती दाखवतो. बघा सुरुवातीला ॲप्लिकंटची माहिती आलेली आहे, ज्यांच्या नावाने आपण अकाउंट तयार केलं त्यांची, त्यानंतर त्यांच्या ॲड्रेसची माहिती आलेली आहे, त्यानंतर बेनिफिशियरी म्हणजे कोणासाठी काढायचं आहे सर्टिफिकेट त्यांची माहिती टाकलेली आहे आपण. अम, इंग्लिशमध्ये नाव टाकलं, मराठीमध्ये ऑटोमॅटिक आलेलं आहे. बाकी डेट ऑफ बर्थ वगैरे काहीच टाकायचं नाही, बेनिफिशियरी डिटेलमध्ये फक्त नावच टाकायचं आहे विद्यार्थ्याचं. त्यानंतर परमनंट ॲड्रेस येस केलेला आहे आणि कास्टमध्ये maratha कास्ट सिलेक्ट केलेला आहे. बाकी इथे फॉर्मॅट वगैरे सिलेक्ट केला, त्यानंतर उत्पन्न टाकलेलं आहे तीन वर्षाचं मागील तहसीलदार दाखल्यावरती बघून. तर तो दाखला कसा काढायचा त्याचीसुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे आणि आणखीसुद्धा व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत. त्यांना खाली येऊन सेव्हवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला step two document upload process करायची आहे. यामध्ये आता आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. दोनशे इथे पाहू शकता इथे जे काही साईज आहे दोनशे ते दोनशे बारा के बीपर्यंत सांगितलेलं आहे. त्यानंतर ॲड्रेस प्रूफ, आयडेंटिटी प्रूफ, एक डॉक्युमेंट एनी वन कोणतंही अपलोड करायचं आहे. त्यानंतर डायरेक्ट खाली मॅन्डेटरी ऑल डॉक्युमेंटमध्ये यायचं आहे. इथे अदर दोन अदरचे ऑप्शन आहे, तिसरं इन्कम प्रूफ जोडायचं आहे, तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्न दाखला जोडायचा आहे. ॲफिडेविट फॉर कास्टमध्ये दोन्ही ठिकाणी चौथा आणि पाचव्या ऑप्शनमध्ये बेनिफिशियरीचं कास्ट सर्टिफिकेट दोन्ही ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. आणि पहिल्या ऑप्शनमध्ये जे आहे ते दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट किंवा टी सी हे लाभार्थ्याची म्हणजे बेनिफिशियरीची लाई राहील. आणि दुसऱ्या अदर ऑप्शनमध्ये जे काही सेल्फ डिक्लेरेशन आहे इथे फॉर्मॅट दिलेला आहे, यावरती क्लिक करून याची प्रिंट काढायची आहे. बेनिफिशियरी याच्यावरती ॲप्लिकंट म्हणजे फादरचा फोटो चिटकवायचा, सर्व माहिती भरायची आणि सेकंड नंबरच्या अदर ऑप्शनमध्ये तुम्हाला हे अप जे काही अपलोड आहे ते करावं लागेल. अशा पद्धतीचा मित्रांनो हा फॉर्मॅट आहे.
तुम्हाला जे काही याची प्रिंट काढून घ्यायची. आता मी फोटो अपलोड करून घेतलेला आहे वेबसाईटच्या माध्यमातून. भरपूर online वेबसाईट आहे, रिझाय फोटो रिसायझर नावाची वेबसाईट आहे, इथे सुद्धा तुम्ही जाऊन डॉक्युमेंट रिसाईज करू शकता. बाकीचे डॉक्युमेंट तुम्हाला जे आहे ते इथे पंच्याहत्तर ते ती जे काही पाचशे के बीपर्यंत अपलोड करू शकता. आता आधार कार्ड सिलेक्ट केलं तर खाली इथे बघा जे काही एक ब्लँक ऑप्शन जे आहे ते इथे ओपन होतो. जसं तुम्ही टिक करताल डॉक्युमेंटवरती तर खाली जे आहे ना इथे डॉक्युमेंटचं नावसुद्धा लिहित चला, म्हणजे चांगली सवय आहे आपल्याला. जे आहे ते इन्फो भरा अशा पद्धतीचा रिजेक्शन रिझन येतो तर ते येणार नाही तुम्हाला. तर अशा पद्धतीने नाव खाली टाकायचं. तर जे काही डॉक्युमेंट अपलोड करणार आहात ते इथे टिक करायचं. त्यानंतर इथे जसं तुम्ही ते खाली जसं तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करसाल त्यात खाली एक चौकोनी कलरचा बॉक्स ओपन होतो. त्या बॉक्समध्ये जे आहे ते डॉक्युमेंटचं नाव पुन्हा एकदा लिहायला विसरायचं नाही आहे. आता बघा इथे ब्लँक बॉक्स दिसत आहे तुम्हाला, या बॉक्समध्ये तुम्हाला नाव लिहायचं डॉक्युमेंटचं, जे काही संबंधित डॉक्युमेंट असतील ते. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण डॉक्युमेंट मी अपलोड करून घेतलेला आहे. प्रूफ ऑफ ॲड्रेसमध्ये रेशन कार्ड, आधार कार्ड जोडलेलं आहे आणि मॅन्डेटरी डॉक्युमेंटमध्ये पहिल्या याच्यामध्ये टी सी टाकलेली आहे विद्यार्थ्याची म्हणजे बेनिफिशियरीची, आणि दुसऱ्या ऑर्डरमध्ये हमीपत्र टाकलेलं आहे. खाली जे काही सेल्फ डिक्लेरेशन फॉर्मॅट होता तो ॲप्लिकंटचा म्हणजे वडिलाचा फोटो लावून त्याच्यावरती माहिती भरून ते अपलोड केलेलं आहे. तिसऱ्यामध्ये तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्न दाखला अपलोड केलेला आहे. चौथ्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आणि पाचव्यामध्ये सुद्धा caste certificate, Maratha caste certificate दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्याचं अपलोड केलेलं आहे. कास्ट सर्टिफिकेट कसं काढायचं त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, ते सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. सर अशा पद्धतीने मित्रांनो सर्व डॉक्युमेंट अपलोड झाल्याच्यानंतर तुम्हाला खाली यायचं आणि अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं. काही अडचणी असतील तर कमेंट करून विचारू शकता डॉक्युमेंट संदर्भात. त्यानंतर पेमेंटच्या स्टेपवरती याल. पेमेंटवरती आल्यानंतर जे काही पेमेंट आहे ते तेहतीस रुपयाचं पेमेंट करावं लागेल, डेट पाहू शकता. त्यानंतर क्रेडिट कार्ड ऑब्लिक डेबिट कार्डवरती क्लिक करायचं आहे, पे गव्हर्नमेंटवरती क्लिक करायचं, त्यानंतर प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही पेमेंट गेटवे ओपन होतील यामधून Q R code, U P I, net बँकिंगने payment जे आहे ते सक्सेसफुल करून घेऊ शकता. अशा पद्धतीने जे काही क्यू आर कोड आहे तो ओपन होईल. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर रिसिप्ट मिळेल, ही रिसिप्ट तुम्ही जी आहे ती सेव्ह करून सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर आता आपला जे काही फॉर्म आहे तो सक्सेसफुल कंप्लीट झालेला आहे. आता डॅशबोर्डवरती यायचं आहे. डॅशबोर्डवरती आल्यानंतर मित्रांनो पाहू शकता जे काही फॉर्म आहे तो आपला सक्सेसफुल सबमिट झालेला आहे. आता यामध्ये तहसीलच्या लॉगिनलाही जाईल form, desk one desk two कशा पद्धतीने जाते याचासुद्धा व्हिडिओ बनवला होता. आता काही रिजेक्शन वगैरे आलं तर त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे, कशा पद्धतीने री-अपलोड करावे लागतात डॉक्युमेंट ते तुम्ही खाली व्हिडिओ पाहू शकता. आता मेन पेजवरती आलो मी, याला रि रिफ्रेश करतो. रिफ्रेश केल्यानंतर बघा इन प्रोसेस दाखवते. आता मेन पेजवरती आल्यानंतर हे इन प्रोसेस दाखवते. रिजेक्शन वगैरेमध्ये आलं तर हे रिजेक्शन स्टेटस जे आहे ते इथे हायलाईट होते आणि तुम्हाला इथे रिजेक्शन रिझन दाखवलं जाते. मी ज्या सांग पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही अपलोड केले डॉक्युमेंट तर तुमचा जे काही फॉर्म आहे तो रिजेक्ट होणारच नाही आणि ओरिजिनल डॉक्युमेंट अपलोड करण्याचा सर्व प्रयत्न करा, नक्कीच तुमचा अप्रुव्हल होऊन जाईल. आता तीन दिवसानंतर मी तुम्हाला दाखवतो तीन दिवसात ही सर्टिफिकेट कशा पद्धतीने अप्रूव्ह होते. तर तीन दिवस आपल्याला झालेले आहे. तीन दिवसानंतर मी लॉग इन केलेलं आहे. आता पाहू शकता मित्रांनो ॲप्लिकेशन I डीसुद्धा तेच आहे. पंचवीस फेब्रुवारीला ॲप्लिकेशन केलं होतं. इथे पाहू शकता झूम करून दाखवतो थोडंसं. पंचवीस तारखेला ॲप्लिकेशन केलं होतं, सव्वीस तारखेला महाशिवरात्रीची सुट्टी होती, त्यानंतर सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला शुक शनिवार आणि रविवार होता, म्हणजे हे सुद्धा दिवस गेले. त्यानंतर डायरेक्ट एक मार्चला सोमवार, दोन मार्चला मंगळवार आणि जे आहे ते तीन मार्चला इथे म्हणजे आपलं जे काही अप्रूव्हल आहे ते झालेलं आहे. अशा पद्धतीने जी काही डेट आहे ती सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता कोणत्या दिवशी हे अप्रूव्ह झालेलं आहे. तर फक्त तीन दिवसामध्ये हे सुट्टी जी आहे ती तुम्हाला सुट्टीचे दिवस वगळायचे आहेत आणि बघा तीन मार्चला हे आपलं अप्रूव्ह झालेलं आहे. अप्रूव्हमध्ये पाहू शकता ॲक्च्युअल सर्व्हिस डिलिव्हरी डेटमध्ये तीन मार्च इथे दाखवते. तर महाशिवरात्रीची सुट्टी होती सव्वीसची आणि सत्तावीस अठ्ठावीस सॅटर्डे आणि संडे होता, म्हणून तो सुद्धा इथे काउंट होणार नाही दिवस. फक्त एक तारीख, दोन तारीख आणि तिसऱ्या तारीखला अप्रूव्ह झालेला आहे. आता डाउनलोडवरती क्लिक करायचं, ऑप्शन इनेबल होईल. अप्रूव्ह झाल्यानंतर याला डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीचे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट जे आहे ते आपलं आलेलं आहे. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट आपण अपलोड केले ते व्हेरीफायसुद्धा झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. यामध्ये जे काही रजिस्टर ऑब्लिक केस नंबर आहे याच्यासमोर तुम्हाला जे काही ऑफलाईनचा रजिस्टर नंबर टाकून आणावा लागतो एस डी ऑफिसमधून आणि online चा जे आहे ते आउटवर्ड नंबरच्या समोर तुम्हाला इथे दिसणारच आहे. बाकी याच्यामध्ये स्टुडंटचं नाव, स्टुडंटचा ॲड्रेस, स्टुडंटची कास्ट सर्व इथे येणार आहे. स्टुडंटच्या फादरचं डिटेलसुद्धा येणार आहे. आणि खाली ते ऑफिस ऑफ सीलमध्ये जे काही एस डी ऑफिस असतं तुमचं इश्यू करणार तिथचा तुम्हाला इथे शिक्का घ्यावा लागतो. नाही घेतला तरी चालतो, परंतु काही ठिकाणी हे ॲक्सेप्ट करत नाही. जसं ते डिजिटली साईन आहे परंतु तरी काही ठिकाणी हे ॲक्सेप्ट होत नाही आणि जर साईन घेतली तर तुम्हाला इथे काही टेन्शन राहत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे जे काही सर्टिफिकेट आहे ते एकंदरीत काढायचं होतं. आता बघा इथे साईनसुद्धा झालेली आहे, इश्यू डेट वगैरे सर्व इथे तुम्ही पाहू शकता. काही याची प्रिंट काढायची असेल तर प्रिंटसुद्धा तुम्ही काढू शकता. आता याची जी काही प्रिंट आहे ती काढून घ्यायची आहे डिजिटल सिग्नेचर झाल्याच्यानंतर आणि मग तुम्हाला जे काही एस डी ऑफिसला जाऊन याच्यावरती एक स्टॅम्प घ्यावा लागतो आणि जे काही आउटवर्ड नंबर आहे तो टाकून आणावा लागतो. तर तो कशा पद्धतीचा असतो ते सुद्धा मी तुम्हाला इथे आता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे सर्टिफिकेट आहे मित्रांनो पाहू शकता, याच्यामध्ये रजिस्टर ऑब्लिक केस नंबरमध्ये समोर पाहू शकता काही डिजिट लिहून आणलेला आहे मी आणि खाली तुम्ही पाहू शकता ऑफिस ऑफ सीलसुद्धा इथे आणलेला आहे.